महाविकास आघाडी सरकार अडीच वर्ष होतं, लोक हवालदिल झाले होते, काय करावं, कोविडचं संकट मोठं उभं आहे, मुख्यमंत्री कुठे दिसत नाही, घरात जाऊन ती वेळात बसले. मी मगाशी कार्यक्रमात सांगितलं, त्यांनी एकच घोषणा दिली होती, माझं कुटुंब तुमची जबाबदारी. तरी काय म्हणायला पाहिजे होतं, तुमचं कुटुंब माझी जबाबदारी. आणि तेच अनुकरण त्या महाविकास आघाडीतल्या सगळ्या मंत्र्यांनी आमदारांनी करायला सुरुवात केली. लोक वाऱ्यावर सगळे. तिथे खाजगी दवाखान्यामध्ये जर माहिती घेतली तर तीन लाख चार लाख रुपये बिल, त्याशिवाय माणसं घरीच येत नव्हते. आला तर नशीब समजायचं, घरी आला तर. जनतेच्या बरोबर कोण होता. आणि म्हणून या सगळ्याचा विचार करताना मग आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी निर्णय केला की जनता हवालदिल झालेली आहे, रोजगार गेला, व्यवसाय बुडाले, म्हणून जगातला पहिला निर्णय की आपल्या ऐंशी कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय त्यांनी केला. आणि पाच वर्ष करता घेत तीन वर्ष करता घेतलेला निर्णय दोन हजार एकोणतीस पर्यंत त्याची मुदत वाढवली. या देशातली जनता किमान त्यांना दोन वेळचं अन्न मिळालं पाहिजे, हे जगासमोर एक फार मोठं उदाहरण त्यांनी उभं केलेलं आहे. इथं आपण बसणाऱ्यापैकी बहुतेक लोकांना त्याचा फायदा मिळतो, बरोबर ना? त्यांना नाही मिळत हो नाही, काही काही पाहू नाही इकडे तिकडं, काही तर घाबरू नका, त्यांचे लोक सुद्धा घ्यायला फायदा, अडचण नाही घेते, सर्व पक्ष फायदा चालू आहे. त्यांच्या आधी रांगेत उभे तुमच्या अगोदर. त्यामुळे हे सगळं मोठं काम आज मोफत धान्याच्या योजनेतून केलंय, मोफत लसीकरण झालंय. आणि म्हणून जनतेच्या मनात सरकार केंद्रामध्ये आहे, जनतेच्या मनात सरकार राज्यामध्ये आहे. आणि सगळं आम्ही ज्यावेळी काम करतो त्यावेळी उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून काम करण्याची प्रक्रिया, विकास कामाची प्रक्रिया ही निरंतर चालणारी आहे. पण दुर्दैवानं काही लोकांना त्याचा श्रेय घेण्याची फार धाव फार धावपळ फार धडपड करतात ते. आता आपण म्हणजे मोफत लसीकरण केलं म्हणला, सरकारी दवाखान्यावर बोर्ड लावा, यांचेच बोर्ड मोफत लसीकरण, काही संबंध यांचा. आता आपण आनंदाचा शिधा वाटप सुरू केलं. आता आता मिळा मिळाला की नाही आपल्याला? एवढी मोठी योजना आपण सुरू केली. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, बरं नशीब त्यांना बोर्ड लागले नाही कुठं त्यांची, लावले का? नाही नाही यांची त्यांचे बोर्ड लावले का? यांना शिदा गोळा करायची सवय, कधी वाटप करायची या अवस्था यांची. पण त्याची काही हरकत नाही, पण जनतेला माहिती आहे हे कोण काम करतं. आणि मग या विकास कामाच्या प्रक्रियेमध्ये आज म्हाळुंग्याच्या पुलाचं खरं म्हणजे या ठिकाणी जे काही पूल खचला, वाहून गेला, म्हणून मी सदाशिवरावकडे काही लोक गेले, माझ्याकडे आले, गणपुले साहेबांनी प्रचंड आग्रह धरला, यांनी जावेद भाईंनी सांगितलं की आमच्या गावातलं मोठं काम झालं पाहिजे. मला अक्षरशः गणपुले साहेबांनी झोपूच दिलं नाही. आम्ही स्वतः मग सदाशिवराव मुख्यमंत्र्यांना भेटले, मी भेटलो, सहा कोटी रुपये मंजूर केले. हा पूल खचला का आपण? आणि तो पूल जो खचलेला आहे, जनतेचा पैसा वाया गेलेला आहे, त्याची चौकशी आदेश आता मी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये वस्तुस्थिती समोर आली पाहिजे, याला दोषी कोण आहे. जनतेच्या पैसे जर लूट होत असेल तर आम्ही काही फक्त पहा बघायची भूमिका घ्यायची आपण. या दृष्टीने आपल्याला याच्यातून काय आता वेळ घालवण्यापेक्षा चौकशी होईल मग पूल बांधू, त्यापेक्षा आपलं पुलाचं बांधकाम चालू ठेवू, चौकशी होत राहील, कोणाला श्रेय घ्यायचं घेऊ द्या, त्याची काय आम्हाला चिंता वाटत नाही, आम्हाला काही त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही. खरं म्हणजे या पुलाच्या भूमिपूजनाच्या संबंधी एक माझ्या व्यक्तिगत भावना जोडलेल्या होत्या. जसा गणपुले साहेबांनी उल्लेख केला की याचं भूमिपूजन आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी केलं होतं. ते नशिबात माझ्या परत दुसऱ्यांदा मला भूमिपूजन करण्याची आता या ठिकाणी संधी मिळाली. काही नाकारत्या करांट्या लोकांच्या कर्तृत्व परिणाम्या की मला संधी मिळाली. कारण काय की चांगलं काम करणं नशिबात लागतो तुम्हाला सांगतो, पण कामामध्ये खोडा निर्माण करणारे बरेच लोक असतात. कोण व्हॉट्सअप लिहितात, आता आजकाल सगळ्या जग व्हॉट्सअपवरच आहे, सोशल मीडियावर आहे. त्यांना गल्लीत कोण रामराम करीत नाही, तो सोशल मीडियावर बोलत राहतो. ठीक आहे, घरचे लोक तर विचारित नाही, बस तुम दोन घास कांदा बरोबर सांगतो तुम्ही, घरी त्रास आहे लोकांचा आहे. आणि त्यामुळे ज्यांच्यावर खरं दायित्व होतं, ज्यांनी स्वतः नेते म्हणतात त्यांचं काम होतं पुलाचं करून घ्यायचं. परंतु आता पुलाचं काम सुरू होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण संगमनेरमध्ये उभा करतो पूर्णाकृती, एस टी स्टँडच्या बाहेर आपण त्याला जागा घेत होतो. वाघसाहेब जागा दिली ठराव केला तुम्ही. आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आता मी
आमदार साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उभा करायचा आपण निर्णय केला. खासदार साहेबांचा आग्रह आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा बनायला पाहिजे, ते आपण मान्य करू, त्याची अडचण नाही त्यामध्ये. परंतु छत्रपती स्मारक इतक्या वर्षानंतर तुमच्या गावात नाही ना.
आता तर त्या मी फ्लेक्सबोर्ड पाहत होतो, मला काही लोकांनी फोटो पाठवले, त्यातून ते काँग्रेसचे जे सोनिया गांधी राहुल गांधी गायब झालेली स्थिती आहे. नेमकी कोणत्या दिशेने चालला आपण काही समजायला तयार नाही. आमच्यात हाऊसफुल झालेलं आहे. पण आता सदस्य लोक माहित नाही तिकडे जातात काय, आपल्या कल्पना नाही त्याची. पण निश्चितपणे एक चांगलं काम जे आपण करतो. आता काही आमच्या आपल्या आमच्या मित्रांनी परवा माझ्या फार टीका केली, काँग्रेसचे निष्ठा, काँग्रेस फार घेतली, पक्ष बदलले, अमुक केलं. अरे आम्ही तर जाहीरपणे केलं काय जे करायचं ते, डंके की चोट पे, कोणा अंदर काय करत नाही आपण. जनता जनाचा आशीर्वाद मिळाला, एवढं मोठं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांच्या निमित्ताने मिळालं, प्रामाणिकपणे काम करतो. तुम्ही काय करता? पंच्याऐंशी साली खासदार बाळासाहेब विखे पाटील उभे होते काँग्रेसच्या तिकिटावर, तर तुमच्या मेवण्या का तुम्ही कम्युनिस्ट पक्षाचं काम केलं. काँग्रेस उमेदवार आमची शकुंतला थोरात होत्या, ते तुम्ही घोड्याचं चिन्ह घेऊन काम काँग्रेसला घोडा लावला तुम्ही. तुमच्या मेवना पगोर मतदारसंघात उभा राहिला, अपक्ष म्हणून काँग्रेस विरोध तुम्ही त्यांना निवडून दिलं. हे सगळं झालं आमदारात. आता भाजपा राहिले, आम्हीच त्यासाठी काम केलं ना सगळ्यांनी. मग तुमच्या महाविकास आघाडीचा उमेदवार उभा होता, तर तुम्ही हात बांधून बसले होते. अरे हात बांधलो होता, तोंड बांधलं ना. मग त्यावेळी सांगायचं जाहीरपणे कधी भाषणात सांगून की माझ्या महाविकास आघाडीला बांधील की मी काँग्रेस पक्षाचे निष्ठावान सेवक आहे. ती कोणती बाई होती ना ती शुभांगी पाटील, त्याला निवडून द्या. एक तरी स्टेटमेंट केलं का? कोणत्या पक्षनिष्ठेची तुम्ही गप्पा मारता? तुम्ही रात्री कोणाला पाय धरता? आम्हाला मला विचारा तुम्ही, तुम्ही खाजगी सांगेल का तरी. ठीक आहे, तुम्ही मला वाटतं की आपण ज्यावेळी आपल्या दिव्याखाली अंधार आहे तर बाकी दुसऱ्याच्या पंचायती करणं बंद करावं, आता माझं मत आहे. या तालुक्याला आज आज पंचावन्न साठ टँकर चालू पाण्याचे. इतक्या वर्षानंतर तालुक्याला तुम्ही पाणी देऊ शकला नाही का बरं? या तालुक्यामध्ये एकही टँकर चालू नाही. मग दुष्काळी मिटिंग आहे सांगायची, संगमनेरचा पॅटर्न राज्याने घेतला पाहिजे. कशाचा? पन्नास टँकर चालवण्याचा. म्हणजे टँकर माफिया आहे, पंचायत समिती टँकर माफिया, माफिया कोण नाही आहे. वाळू माफिया, मुरुम mafia, crusher mafia, land mafia, अंकुला mafia, tanker mafia, मग तो सगळ्या माफियांचं साम्राज्य तयार झालेलं आहे. मग तुम्ही काळजी करू नका, ह्या माफियाचं साम्राज्य उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार हे तुम्हाला मुद्दाम सांगतो.
म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवर आज मला आनंद आहे, एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. खरं तर जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण स्मारक उभं करतोय, तसं एक ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा या शहर तालुक्याला फार मोठा आहे. आणि म्हणून कवी आनंद फंदी फंदी आनंद फंदी आहेत, त्यांचा एक चांगलं स्मारक, एक चांगलं नाट्यगृह किंवा त्या सत्सम त्यांना साजेसे स्मारक उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. आणि त्याचबरोबर शाहीर विठ्ठल उमाप त्यांचंसुद्धा जे त्यांचं जे चिकणी म्हणून गाव आहे ते स्वतः जागा द्यायला तरी चिरंजीव तयार आहेत, तर ते सुद्धा विठ्ठल उमापांचं एक स्मारक त्या ठिकाणी सुद्धा उभा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे. दोघांनाही पैसे आता उपलब्ध करून देऊ आपण. औद्योगिक वसाहत आहे, ती सहकारी औद्योगिक वसाहत आहे, त्यांचेच नातेवाईक चेअरमन, तेच व्हाईस चेअरमन. काय उद्योग आले बाकीचे उद्योग वेळ मिळतो, हा उद्योग वाढायचा इकडे. मी महसूल मंत्री झाल्यानंतर शिर्डीला पाचशे एकर जमीन दिली, बेलवंडीला सहाशे एकर जमीन दिली, नगर एम I D सीला सहाशे एकर महसूलची जमीन ते वाढून त्यांना एम I D C विस्ताराकरता दिली. माझी त्यावेळी मागणी, आता मागणी की द्या ना तुम्ही औद्योगिक वसाहत, तर एम I D सीमध्ये रूपांतर करा, चांगले उद्योग येतील, या तालुक्याचा मुळे रोजगार मिळेल, का नाही आपण निर्णय करत? औद्योगिक वसाहत आहे त्याचं एम I D सीत रूपांतर केलं पाहिजे की नाही? हात तर केलं पाहिजे की नाही? मला वाटतं ही भूमिका घेतलीच पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये मी मंत्री झाल्याच्या नंतर जवळजवळ सोळाशे एकर जमीन दिल्या औद्योगिक विस्तारीकरणासाठी. एक हरेगाव एक प्रकल्प आणतो आपण, आकारी पडली शेतकरी जमीन झाल्यानंतर एक बाहेर परदेशी कंपनी आज सात हजार कोटी रुपये गुंतवणुकीची तयारी आहे सस्टेनेबल ॲव्हिएशन फ्युएल कंपनी उत्पादन करण्यासाठी. ग्रीन क्लीन हायड्रोजनचा आता नवीन राज्य सरकारला धोरण जाहीर केलं परवा क्लीन हायड्रोजनचं. म्हणजे तुमच्या लोकांनी सामान्यच्या बाहेर आहे, त्यांचं काय ते आपलं वाळू उपसा आणि क्रेशर चालवा, खडी चोरा, प्लॉटिंग करा, हा टेंडर म्हणून टँकर. म्हणून मित्र आज या निमित्ताने एक चांगला कार्यक्रम घडून आणला. इथं गणपुले साहेबांनी जे चव्हाणपुरा ते घोडेकर मळापर्यंत जो कॉजवे बांधण्याकरता ते काही निधी मागितले, आपण दोन कोटी रुपये मागितले जात सरकारकडे, ते सुद्धा आपण मान्य करून तुम्हाला देतो. त्या कामाला सुद्धा सुरुवात करू आपण. तुम्ही पैसे चिंता नाही, कामाची चिंता नाही, तुम्हाला सांगतो मी. योग्य माणसाला तुम्ही संधी दिली पाहिजे. आज आपण अठ्ठावीस एकोणतीसला महारोजगार मेळावा घेतो आता नगरला. जवळजवळ तीनशे कंपन्या आपण राज्यातून बोलवल्या, पंधरा हजार लोकांना आपण त्यावेळी एम्प्लॉयमेंटचे हे देतोय, ऑर्डर देतोय आपण. पंचवीस हजार वाढले, पंचवीस हजारपर्यंत जाईल. का नाही आपण निर्णय झाला, का पूर्वी उपक्रम झाला नाही? महारोजगार मेळाव्यासाठी आपल्या तालुक्यात काही मुलं असतील त्याला पाठवा नगरला.
मी आता प्रत्येक तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयाच्या बाहेर बोर्ड लावायला सांगितलं आता तर महारोजगार मेळाव्याचे, मग लोकांना माहिती होईल. S T S T stand तर बाहेर लावू आपण. आणि या दृष्टीने आज जेवढं आपल्याला म्हणून जनतेच्या हिताचं काम करता येईल तो निर्णय त्या हिताच्या दृष्टीने मी निर्णय करतो. आणि मनापासून खरं म्हणजे या पुलाला निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल माननीय मुख्य